नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्येच. मी काल सांगितलं तुम्हाला की माझ्या मुलीच्या शाळेतले विद्यार्थी ज्यांनी गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट केलं होतं त्या त्यांचे व्हिडिओ मी अपलोड करेनच, ते तुम्हाला पाहायला भेटेनच. पण त्याचबरोबर काही दैनंदिन गोष्टी नवीन होतात तर ते सुद्धा दाखवायला मला आवडेल. तर आजचाही व्हिडिओ खूप खास आहे, कारण की हे लहान मुलांनाही खूप आवडेल असा हा व्हिडिओ आहे आणि मोठ्यांना तर ऑब्व्हियसली असणारच. तर या व्हिडिओचं खास वैशिष्ट्य म्हणजे काय की एक दोन वस्तू आम्ही आणल्यात मुलांसाठी. तर त्या वस्तू जे आहेत ना खूप मस्त आणि मजेशीर आहे. इवन मी सुद्धा त्या वस्तूसोबत खेळतो, कारण की तो खूप अमेझिंग आहे, बसल्या बसल्याही खेळू शकतो आपण, अशी वस्तू आहे ती. त्याचबरोबर अजून एक वस्तू आणलेली आहे, त्याच्याने कसं आहे मुलांचं एक स्किल वाढतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं, ठीक आहे, आणि एक माइंडला एक स्थिरता भेटते. त्या त्या गोष्टीमध्ये मला काय वाटतं की आपलं एक स्किल वाढतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि आपल्या डोक्याला स्ट्रेस राहणार नाही आणि त्याचबरोबर मजाही येते. तर अशा पद्धतीची ते एक वस्तू आहे. तर दोन्ही वस्तू तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला आवडल्यास नक्कीच आपल्या मुलांसाठी घ्या आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आपल्या चॅनलला पहिल्यांदा पाहत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही कमेंट तर नक्की करतातच, लाईक करतातच, तर त्यासाठी खूप खूप आभार. तर चला आपण वस्तू ती कोणती आहे ते दोन्ही वस्तू आपण पाहूया. तर पहिली वस्तू तुम्ही पाहू बघू शकता, म्हणजे खूप छान वस्तू आहे ही, पझल गेम म्हणू शकतो आपण. अशी एक राऊंड आहे, फर्स्ट फ्रंट पॅनलला असा राऊंड आहे, सेम बॅक पॅनलला सुद्धा आहे आणि काही त्यांनी कलर्स दिलेत त्यांनी, त्याचबरोबर त्यामध्ये छोटे छोटे बॉल्स आहेत, मग ते मॅच करायचे आहेत. म्हणजे कँडी क्रश कसा असतो ना तसंही म्हणू शकतो आपण. आणि त्याचबरोबर रुबिक्स क्यूब कसा असतो ना, सिमिलर टाईप ऑफ हा गेम आहे आणि खूप छान आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. इवन मी आणि श्रुतिकासुद्धा याच्यासाठी धडपड करतो. इंटरेस्टिंग आहे. मुलं तर नक्कीच खूप अजून लहान असेल तर थोडंसं प्रॅक्टिस केल्याने नक्कीच त्यांना समजेल, पण ग्रास्पिंग स्किल नक्कीच वाढेल because colour combinations आहे ह्याच्यामध्ये.
ओके, आणि त्याच दोन्ही बाजूला आहे आणि तेच आपल्याला कलर मॅच करायला करायचे आहेत with the help of balls. हां, ट्रिकी पण आहे आणि इंटरेस्टिंग पण आहे. तर तुम्हाला ओपन करून दाखवतो. ऑलरेडी आम्ही अनबॉक्सिंग केलेलं आहे because ही वस्तू अशी आहेत, म्हणजे मुलांचे खेळणी अशी वस्तू आहेत की आणल्या आणल्या पहिला कधी ओपन करेन आणि प्रोडक्ट आपल्याला कसं भेटेल याची उत्सुकता नक्कीच असते. तर पाहू शकता हा प्रोडक्ट कसा आहे ते ऑलरेडी अनबॉक्सिंग केलेलं आहे. तर हा फुल असा राऊंड आहे आणि हा याचा बॉक्स आहे. थोडेसे इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिलेत त्यांनी, लाईक फॉर काय म्हणतात त्यांनी सांगतात की स्पिन पझल आणि switch one ball at the time between a side, solve rotating disc by matching the colour front as well as back. तर इन शॉर्ट मी सांगू शकतो की कलर मॅच करून आपल्याला हे डाईस फिरवायचे, असं हे दोन्ही असं फिरतात, हा डाईस असं फिरत जातो, त्याच पद्धतीने कलर मॅच करत जायचं. फॉर एक्झाम्पल हा पिंकला पिंक कसं मॅच झालं आहे तसं, त्याचबरोबर पिंक झालेलं आहे, एकच झालेलं सध्या तरी ह्याच्यामध्ये आम्ही खेळत खेळत. तर आपण फॉर एक्झाम्पल आता मी ह्याच्यामध्ये ऑलरेडी प्रॉपरली हा डाईस कंप्लीट केलेला आहे हा गेम, आणि श्रुतिकाचा टर्न असेल किंवा मुलांचा टर्न असेल तर आपण थोडासा स्प्लिट करू शकतो, असं गोल गोल करून. फॉर एक्झाम्पल हा स्प्लिट आहे, हा कलर सगळे स्प्लिट्स आहेत. मग आपण टायमर लावून किंवा एखादा थोडासा वेळ काढून आपण हा गेम आपल्या घरातल्या घरात खेळू शकतो आणि खूप इंटरेस्टिंग आहे. साधा आहे पण इंटरेस्टिंग आहे, माइंड शार्प करतो, मुलांना ॲक्टिव्ह बनवतो. ठीक आहे, तर नक्कीच हा डाईस तुम्ही घेऊन या, हा पझल गेम घेऊन या. आणि हा आम्ही मागवला आहे ॲमेझॉनवरून, तुम्हाला त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईनच. आणि अजून मी हे हा एक मागवला आहे, त्याचबरोबर मी अजून दोन मागवले आहेत, कारण की काय होऊ लागलं, मुलं तर खेळत असतात, मग एक मुला एक मुलासाठी, त्याचबरोबर एक मुलीसाठी आणि आमच्या दोघांमध्ये एक, असा आमचा हा प्लॅन आहे. तर खूप छान आहे डायस आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे मित्रांनो. हां, थोडंसं केअरफुल राहावं लागेल because हा जॉईंट डायस आहे, तुम्हाला तर फिरवून दाखवतो, असं जॉईंट डायस आहे. ठीक आहे, तर जर खाली अचानक पडला तर कदाचित हा डाईस स्प्लिट होऊ शकतो, तर थोडंसं केअरफुल राहावं लागतं. शेवटी हा Toys आहे आणि हे काय असं फेकण्याची वस्तू नाही आहे, फक्त सांभाळायचं. आणि त्याचबरोबर हा बसल्या बसल्या ठिकाणी आपण इव्हन असं पाट टाकला, आराम करतोय त्या ठिकाणी पण आपण हा गेम खेळू शकतो. तर मल्टीपर्पज आहे, कुठेही खेळा, आपण ट्रॅव्हलिंग क करा करत असेल आणि आपल्याला बोर होत असेल, because कारण की बघा आपण मोबाईल कंटिन्यू बघतोच आहे, त्याने आपल्याला डोळे वगैरे त्रास होतो वगैरे, पण असे गेम खेळल्याने खूप इंटरेस्ट येतो. आणि अशाच प्रकारे भरपूर गेम्स आहेत.
ऑनलाईन म्हणा किंवा ऑफलाईन. तर अशी गेम्सनी आपल्याला आपले माइंड शार्प नक्कीच होतो, आपल्याला इंटरेस्ट येतो खेळायला. तर नक्कीच तुम्ही हा गेम मागवा मित्रांनो, खूप छान आहे. तर हा झाला आपला मॅजिक स्पिन पझल. ठीक आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक गेम आहे, तो खूप मस्त इंटरेस्टिंग आहे. ठीक आहे, तर मी हे ठेवतो.